माझ्यात जास्त ताकद राहिलेली नाही, मी हरले. ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर विनेश फोगाटचा कुस्तीला अलविदा. भारताची धडाकेबाज महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिने कुस्तीला अलविदा केलंय. सोशल मीडियावर पोस्ट करत विनेशनं याबाबत माहिती दिली आहे. विनेश फोगाटनं आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलं आहे की, आई, कुस्ती जिंकली, मी हरले, मला माफ कर. तुझं स्वप्न, माझं धैर्य, सगळं काही संपलंय. यापेक्षा जास्त ताकद आता माझ्यात राहिलेली नाही. अलविदा कुस्ती. दोन हजार एक ते दोन हजार चोवीस तुम्ही सर्व सदैव माझ्यासोबत असाल, मी ऋणी राहीन, असं म्हणत जड अंतकरणानं विनेशनं प्राणाहून प्रिय असणाऱ्या कुस्तीला अलविदा म्हटलंय. विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली खरी, पण अंतिम फेरीपर्यंतची मजल मारेल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण ती जिद्दीनं लढली. तिने एकापाठोपाठ एक असे तीन सामने खेळले आणि मोठ्या थाटात अंतिम फेरी गाठली. विनेश फोगाटनं तिच्या प्रतिस्पर्ध्याविरोधात उपांत्य फेरीचा सामना पाच एकच्या फरकानं जिंकला. प्रतिस्पर्ध्यासाठी तिनं साधा एक गुणही सोडला नव्हता. त्यावेळी विनेशची देहबोली प्रत्येक भारतीयाला जणू सांगत होती की तयारी करा, मी गोल्ड घेऊन येते. ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारी विनेश पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली. पण काही ग्रॅम वजन पात्र ठरलं आणि विनेशला सुवर्णपदकाच्या सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं. तिला लढायचं होतं, पण रणांगणात येण्यापूर्वीच ती अपात्र ठरली. Bureau report, S B N Marathi.